श्रावण मासानिमित्त जिव्हेश्वर शिवालयात महाकाल व आकर्षक फुलांची सजावट. सावेडी येथील जिव्हेश्वर शिवालय मंदिरात श्रावण महिन्याच्या निमित्ताने रुद्राभिषेक सोहळा व स्वामी समर्थांचे अनुष्ठान नुकतेच संपन्न झाले. त्यानिमित्ताने शिवलिंगाला महाकालचे रूप देण्यात आले होते व आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. जिव्हेश्वर भक्त सेवा मंडळाच्या या मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे पवित्र श्रावण मासानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. या सजावटीचे कौतुक आयुर्वेद शास्त्र मंडळाचे अध्यक्ष सचिन जगताप, सुखदेव शेडाळे, मंगल शेडाळे, राजेंद्र शेडाळे, ऋतिका शेळके, आशुतोष शेळके, माजी महापौर बाबासाहेब वाकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संपत बारसकर, संजय झिंजे, सागर मुर्तडकर, चंद्रकांत शेळके, विजय पुंडे, गुरुजी, मा उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे, मयूर बोचुघोळ, नगरसेवक सुनील त्र्यंबके, मीनाताई चव्हाण, संदीप दातरंगे, योगेश ठुबे, महेश कांबळे, बाबासाहेब गेरांगे, अमोल गायकवाड, आकाश आतकरे, गणेश झिंजे, कुलदीप भिंगारदिवे आदींनी पाहून कौतुक केले. सजावटीसाठी आयोजक मंदिराचे पुजारी व युवक अध्यक्ष वैभव आयर, श्रीमती नलिनी कनोरे, प्रकाश मरवाडे तसेच मंदा पिंपरकर, सोमनाथ खाडे, मंदिराच्या अध्यक्षा मृणाल कनोरे, अर्चना साळी, छायाताई राजपूत, पुष्पा खाडे, मंगलताई शेडाळे, वृषाली भूमकर, रामेश्वरी कांबळे, योगिनी आहेर, निलेश मरकड, स्वप्नील गायकवाड, ज्ञानेश्वर पोतकुले, चेतन महाजन, ओम आहेर, जगदंब मित्र मंडळ गावडेमळा, मनोहर कलेक्शन कापड बाजार यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.